नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो शेकडेवारीवरील काही उदाहरणे. म्हणजेच मागील व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारीचा एक प्रकार बघितला होता, त्याच्यानंतरचा हा एक आणखी प्रकार आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, शेकडेवारी हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, तर याला स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत या व्हिडिओला बघत राहा, जेणेकरून तुम्हाला या शेकडेवारीवरील हा जो प्रकार आहे अत्यंत आणि अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, तुम्ही Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक पहिला बघा. तुम्हाला हा प्रश्न दिला आहे की एका संख्येला पाचने गुणाकार करायचा होता. ठीक आहे, एका संख्येला पाचने गुणायचे होते किंवा एका संख्येला पाचने गुणाकार करायचा होता, परंतु चुकीने पाचने काय केला आहे, भागाकार केला आहे. चुकीने पाचने भागाकार केला आहे, तर चुकीचे उत्तर हे बरोबर उत्तराच्या किती टक्के आहे, असा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि मी तुम्हाला इथे पर्याय देतो, चार पर्याय. चार पर्यायापैकी योग्य तो पर्याय निवडा. तीन टक्के, चार टक्के, पाच टक्के आणि सहा टक्के. योग्य तो पर्याय निवडायचा तुम्हाला, म्हणजेच चुकीचे उत्तर हे बरोबर उत्तराच्या किती टक्के आहे. आता सुरुवातीला हा प्रश्न व्यवस्थितपणे समजून घ्या, त्याच्यानंतर मी तुम्हाला याच प्रश्नाला अतिशय शॉर्ट तऱ्हेनं कसं सॉल्व्ह करता येते ते सुद्धा सांगणार आहोत. चला बघूया काय म्हणणं आहे. एका संख्येला पाचने गुणायचे होते. ठीक आहे, आता एका संख्येला म्हटल्यानंतर ती संख्या गृहीत धरा की किती आहे, शंभर आहे. गृहीत धरा समजा ती संख्या आहे शंभर. एका संख्येला जेव्हा म्हटलं तर आपण गृहीत धरू की ती संख्या शंभर आहे. या संख्ये या संख्येला पाचने गुणायचे होते, म्हणजेच किती यायला पाहिजे होतं उत्तर, पाचशे यायला पाहिजे होतं. ठीक आहे, परंतु चुकीने पाचने भागले, म्हणजेच चुकीने त्या संख्येला पाचने भागले. आता पाचने भागल्यानंतर किती येतात इथे, वीस येतात. म्हणजेच एका संख्येला पाचने भागायचं होते, म्हणजे हे आहे बरोबर उत्तर, हे काय आहे बरोबर उत्तर आहे, आणि हे आहे चुकीचे उत्तर.
कारण की चुकीने पाचने भागले त्या संख्येला, त्या संख्येला म्हणजे शंभरला पाचने भागले तर किती येतात? वीस येतात. तर तुम्हाला सांगायचं आहे की तर चुकीने उत्तर, तर चुकीचे उत्तर हे बरोबर उत्तरच्या किती टक्के आहे? चुकीचे उत्तर, चुकीचे उत्तर हे, हे म्हटल्यानंतर बरोबर, बरोबरीचं चिन्ह, चुकीचं उत्तर हे दोन वीस काय आहे? चुकीचं उत्तर आहे. मग चुकीचं उत्तर हे बरोबर उत्तरच्या, बरोबर उत्तरच्या, च्या म्हटल्यानंतर गुणाकार किती टक्के आहे? तर आपण गृहीत धरू एक्स टक्के आहे. ठीक आहे. आता एक्स टक्के म्हणजेच काय? एक्स भागिले शंभर. दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करा. आता राहिला इथे पाच, पाच इथे गुणेला आहे, इकडे आल्यावर भागेला जाईल, म्हणजे वीस भागिले पाच बरोबर एक्स, आणि वीस भागेला पाच म्हणजे किती रे मित्रा? एक्स बरोबर चार टक्के, पर्याय क्रमांक दोन. बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. आता हे झालं या उत्तराचं स्पष्टीकरण. तुम्हाला याला सॉल्व कसं करायचं आहे बघा, म्हणजेच उदाहरण पाहता पाहता तुम्हाला याला सॉल्व करता आलं पाहिजे. बघा काय म्हटलं आहे की एका संख्येला पाचने गुणायचे होते. आता एका संख्येला म्हटल्यानंतर गृहीत धरा किती संख्या आहे? शंभर. ती संख्या आहे शंभर. मग एका संख्येला पाचने गुणायचे होते म्हणजेच पन्नास लिहायचे, पन्नास नाही पाचशे लिहायचे. गृहीत धरा किती संख्या शंभर आहे. मग एका संख्येला म्हटल्यानंतर शंभरला पाचने गुणायचे होते म्हणजे पाचशे. पण चुकीने त्या संख्येला पाचने भागले. मग जेव्हा शंभरना आपण शंभरला आपण जेव्हा पाचने भागतो तेव्हा किती येतात? वीस येतात. मग आता तुमच्याकडे दोन संख्या आहे, पाचशे आणि वीस. ही आहे बरोबर, चुकीने पाचने भागले म्हणजे ही आहे चुकीने आलेली संख्या, ही आहे चुकीने आलेली संख्या, ही आहे बरोबरीने आलेली संख्या. तुम्हाला असं विचारलं आहे की चुकीचं उत्तर, चुकीचं उत्तर हे बरोबर उत्तरच्या किती टक्के आहे? तर आपण गृहीत धरू एक्स टक्के आहे. एक्स टक्के म्हणजेच काय? एक्स भागिले शंभर. दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, एक्स बरोबर वीस भागिले पाच. पाच इकडे गेल्यावर वीसला भागेला जाईल, वीस भागिले पाच म्हणजे चार टक्के. चार टक्के म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारचा मित्रांनो हा अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, आता नंतरचा प्रश्न बघा, आपण इझिली आणि शॉर्ट ट्रिक्सनं सॉल्व करूया. प्रश्न क्रमांक दुसरा बघा.
एका संख्येला आठने गुणाकार करण्याऐवजी, ठीक आहे, एका संख्येला आठने गुणाकार करण्याऐवजी, आता बघा आठने एका संख्येला म्हटल्यानंतर शंभर गृहीत धरा आणि त्या शंभरला आठने गुणायचे होते म्हणजे किती होता, शंभर गुणिला आठ म्हणजे किती, आठशे. ठीक आहे, शंभर गुणिला आठ मी इथे लिहितो डायरेक्ट आठशे. एका संख्येला आठने गुणाकार करण्याऐवजी आठने भागाकार केल्यास, ठीक आहे, आता समजा त्या संख्येला आठने भागले म्हणजे किती येतात, शंभर भागेला आठ. ठीक आहे, मग एका संख्येला आठने गुणायचे होते पण चुकीनं त्या संख्येला आठने भागले म्हणजे हे आहे चुकीचे उत्तर. हे काय आहे मित्रांनो, शंभर भागेला आठ हे काय आहे, चुकीचं उत्तर आहे. तर चुकलेले उत्तर हे बरोबर उत्तराच्या किती टक्के आहे? चुकलेले उत्तर हे बरोबर उत्तरच्या किती टक्के आहे? तर आपण गृहीत धरू किती किती आहे, एक्स टक्के आहे. एक्स टक्के म्हणजे एक्स भागिले शंभर. दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल करून टाका आणि एक्स बरोबर शंभर भागिले आठ गुणिले, आता इथे बघा हा आठ इथे गुणिला आहे, इकडे आल्यावर काय होईल, भागेला जाईल. ठीक आहे, मग चार न भाग दिल्यास चारनी जर आपण याला भाग दिला तर चार दोने आठ आणि पंचवीस चौक शंभर. ठीक आहे, मग आता आपल्याकडे एक्स बरोबर पंचवीस भागिले आठ दोन्ही सोळा आहे. पंचवीसला सोळाने भागल्यास सोळा एक सोळा, उरले नऊ, शून्य दिला पॉईंट घेतला, सोळा पंच ऐंशी, उरले दहा. ठीक आहे, परत एक शून्य घेतला, सोळ सखम शहाण्णव, म्हणजे उत्तर आपलं मित्रांनो एक पॉईंट छप्पन येत आहे. एक पॉईंट छप्पन म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता. हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. आता याच प्रकारचा आणखी एक प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तिसरा, एका संख्येत पंचवीस मिळवण्याऐवजी, एका संख्येमध्ये पंचवीस मिळवण्याऐवजी त्या संख्येतून चुकीने पन्नास वजा केले. ठीक आहे, गृहीत धरा की ती संख्या आहे, एका संख्या म्हटल्यानंतर ती गृहीत धरा संख्या कोणती आहे, शंभर आहे. ठीक आहे, मग या शंभरमध्ये पंचवीस मिळवण्याऐवजी, आता शंभरमध्ये पंचवीस मिळवले म्हणजेच काय, एकशे पंचवीस. ठीक आहे, मिळवणे म्हणजे बेरीज करणे.
तर शंभरमध्ये पंचवीस मिळवल्यास एकशे पंचवीस होतात. ठीक आहे, आणि शं पंचवीस मिळवण्याऐवजी संख्येतून चुकीने पन्नास वजा केले म्हणजेच शंभरमधून पन्नास वजा केल्यास पन्नास येतात. ठीक आहे, एका संख्येमध्ये पंचवीस मिळवण्याऐवजी चुकीने पन्नास वजा केले म्हणजे हे काय आहे चुकीचे उत्तर, हे आहे चुकीचे उत्तर. तर बरोबर उत्तर हे, तर बरोबर उत्तर हे म्हटल्यानंतर बरोबरीचं साईन, बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तरच्या किती टक्के आहे. ठीक आहे, बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराच्या किती टक्के असेल. ठीक आहे, आधीच्या एक्झाम्पलमध्ये किंवा आधीच्या उदाहरणामध्ये आपल्याला बरोबर उत्तर बरोबर उत्तर किंवा चुकलेले उत्तर हे चुकलेले उत्तर हे बरोबर उत्तरच्या किती टक्के होतं असं आपल्याला विचारलं होतं. या उदाहरणामध्ये आपल्याला बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तरावर किती टक्के आहे. ठीक आहे, बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराच्या किती टक्के आहे असं विचारण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला जर समजा विचारलं की चुकीचं उत्तर हे, तर चुकीचं उत्तर हे म्हणजेच काय, तुम्हाला ही साईड इकडे आणावं लागेल किंवा बरोबर उत्तर हे म्हटल्यानंतर बरोबर उत्तरच्या नंतर बरोबरीचं साईन द्यावं लागेल. हे म्हटल्यानंतर बरोबरीचं साईन तुम्हाला घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. मग बघा मित्रांनो, एक्स टक्के म्हणजे काय, एक्स भागिले शंभर, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा. मग आपणास इथे लिहायचं आहे एकशे पंचवीस. आता पाच भागिले दहा इकडे आणल्यास दहा भागिले पाच लिहावं लागेल, बरोबर एक्स पंचवीस पाच एकशे पंचवीस आणि पंचवीस गुणिला दहा म्हणजे अडीचशे, म्हणजे एक्सची किंमत इथे अडीचशे येत आहे आणि एक्सची किंमत अडीचशे म्हणजे दोनशे पन्नास, पर्याय क्रमांक चार. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तुम्हाला याला अतिशय फास्ट तऱ्हेनं सॉल्व करता येते. बघा आता हे एवढं लिहिण्याची काही आवश्यकता नाही आहे, तुम्हाला उदाहरणं पाहता क्षणी सॉल्व करता आला पाहिजे की एका संख्येत पंचवीस मिळवायचे होते, आता पंचवीस मिळवायचे होते म्हणजे ती संख्या होईल एकशे पंचवीस, पण चुकीने त्या संख्येमधून पन्नास वजा केले, मग शंभरमधून पन्नास वजा केल्यास पन्नास राहतात, मग हे आहे चुकीचं उत्तर. मग चुकीचं उत्तर किंवा बरोबर उत्तर हे बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराच्या किती टक्के आहे म्हणजेच एक्स भागीला शंभर करायचं. हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा. ठीक आहे, म्हणजेच एकशे पंचवीस गुणिले दहा भागिले पाच, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि एकशे पंचवीस दोन्ही अडीचशे, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे आणि पंधरा ते वीस सेकंदात याचं उत्तर निघते मित्रांनो. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. चौथा प्रश्न बघूया. एका संख्येत चाळीस मिळवायचे होते पण चुकीने चाळीस कमी केले. ठीक आहे, एका संख्येमध्ये चाळीस मिळवायचे होते तर चुकीने चाळीस कमी केल्यास चुकीचं उत्तर हे बरोबर उत्तरच्या किती टक्के असेल. ठीक आहे, बघा इथे मी लिहितो चुकीचे उत्तर हे बरोबर उत्तर च्या किती टक्के असेल. ठीक आहे, चुकीचे उत्तर हे बरोबर उत्तरच्या किती टक्के होते. आता चुकीचे उत्तर सांगा काय आहे आणि बरोबर उत्तर काय आहे ते सांगा. बरोबर उत्तर काय आहे की एका संख्येत चाळीस मिळवायचे होते, चाळीस मिळवायचे होते म्हणजेच काय एकशे चाळीस. ठीक आहे, गृहीत धरा किती संख्या आहे शंभर, शंभरमध्ये चाळीस मिळवले म्हणजे एकशे चाळीस, म्हणजे हे झालं आपलं बरोबर उत्तर. म्हणजे एकशे चाळीस यायला पाहिजे होते पण चुकीनं चाळीस काय केले कमी केले, मग शंभरमधून चाळीस कमी केल्यास किती राहतात साठ राहतात. ठीक आहे, म्हणजे ह्या झाल्या आपल्या दोन संख्या, बरोबर उत्तर चुकीचं उत्तर. तुम्हाला विचारलं आहे चुकीचं उत्तर हे, आता चुकीचं उत्तर हे म्हटल्यानंतर चुकीचं उत्तर हे बरोबर उत्तरच्या किती टक्के आहे, तर गृहीत धरा किती आहे एक्स टक्के आहे, म्हणजे एक्स भागिले शंभर. हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, साठ गुणिले चौदा भागिले शं चौदा भागिले दहा, इकडे लिहिल्यास दहा भागिले चौदा. ठीक आहे, मग बघा साठ गुणिला दहा म्हणजे सहाशे भागेला चौदा करा, सहाशे भागेला सहाशे भागेला चौदा केल्यास चौदा चौदा चोक छप्पन, उरले किती चार शून्य, चौदा दोने अठ्ठावीस, उरले किती बारा शून्य, पॉईंट दिला, चौदा आठी एकशे बारा, उरले किती आठ शून्य आणि चौदा सखम चौऱ्याऐंशी, चौदा पाच सत्तर, चौदा सखम चौऱ्याऐंशी, चौदा पाच सत्तर म्हणजे उरले किती दहा, म्हणजे बेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी उत्तर येत आहे. बेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, बेचाळीस पर्याय क्रमांक चार नाही सॉरी पर्याय क्रमांक तीन, बेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक चौथा. अत्यंत सोपा प्रश्न आहे. म्हणजे तुम्हाला विचारला आहे की चुकीचं उत्तर हे बरोबर उत्तराच्या किती टक्के असेल, तर तुम्हाला सांगायचं आहे की चुकीचं उत्तर हे बरोबर उत्तरच्या बेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. पाचवा प्रश्न बघा, एका संख्येला चारने गुणाकार करायचा होता. ठीक आहे, एका संख्येने चारला गुणायचे होते परंतु चुकीने चारने भागाकार केला. ठीक आहे, आता बघा, एका संख्येला चारने गुणायचे होते, चारने गुणायचे होते म्हणजेच काय, ती संख्या समजा शंभर आहे, चारने गुणल्यास चारशे, पण चुकीने चारने भागले, मग शंभर भागेला शंभर भागेला चार म्हणजे किती, पंचवीस. मग हे आहे बरोबरीचं उत्तर, हे आहे चुकीचं उत्तर. ठीक आहे, तुम्हाला विचारलं आहे की बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराच्या किती टक्के असेल. बरोबर उत्तर हे चुकीच्या टक्क्याच्या चुकीच्या उत्तराच्या किती टक्के असेल, तर गृहीत धरा की एक्स टक्के आहे. ठीक आहे, मग बघा चारशे किंवा इथे करा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर, आणि इथे एक भागेला चार आहे, इकडे आणल्यास हा चार इथे भागेला इकडे आणल्यावर गुणेला होईल, बरोबर एक्स, चार चोक सोळा वर दोन शून्य म्हणजे सोळाशे, आणि सोळाशे म्हणजेच मित्रा पर्याय क्रमांक दोन. हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सहावा बघा मित्रांनो, एका संख्येला पाचने भागाकार करायचा होता. ठीक आहे, एक संख्या गृहीत धरा, ती संख्या म्हणजे शंभर, त्या शंभरला पाचने भागायचे होते. आता शंभर भागेला पाच म्हणजे किती रे मित्रा, वीसा पंच शंभर म्हणजेच वीस. ठीक आहे, शंभरने शंभरला आपण पाचने भागले म्हणजे एका संख्येला पाचने भागायचे होते, पण चुकीने पाचने गुणाकार केला. आता पाचने गुणाकार केला म्हणजे ती संख्या आपण गृहीत धरली शंभर, शंभरला पाचने गुणणे म्हणजेच काय, पाचशे. ठीक आहे, चुकीने पाचने गुणले म्हणजे ही आहे चुकीची संख्या. एका संख्येला पाचने भागायचे होते पण परंतु चुकीने पाचने गुणले, पाचने गुणले म्हणजेच काय, पाचशे आले, म्हणजे हे चुकीचं उत्तर आहे. तर बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराच्या किती टक्के असेल? हे चुकीचं उत्तर, हे बरोबर उत्तर, बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तरच्या किती टक्के आहे? तर गृहीत धरा एक्स टक्के आहे. दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल करा आणि पाच इकडे आणल्यावर भागेला जाईल, वीस भागेला पाच म्हणजेच चार. एक्सची किंमत चार येत आहे आणि चार टक्के म्हणजे पर्याय क्रमांक तिसरा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये शेकडेवारीवर शेकडेवारीवरील हा प्रकार बघितला. हा प्रकार पर हा प्रकार परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे आणि सोपी देखील आहे. तुम्हाला फक्त गरज आहे व्यवस्थित प्रॅक्टिसची. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, त्यामध्ये सुद्धा आपण आणखी एक प्रकार घेऊन येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.